नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये सकाळी अधिपती झोपलेला असतो आणि अक्षर आवरत असते. ते आरशात बघून टिकली लावायला लागते. तिला आठवतं अधिपती बोललेला असतो, अहो ह्या ताटलीत बघा, आरशात बघितलं काय आणि ताटलीत बघितलं काय. ती स्माईल करते आणि जायला लागते. तेवढ्यात अधिपती तिचा हात पकडतो आणि तिला ओढतो. तीन ती अहो त्याच्या शेजारी बसते. अधिपती तिच्या मांडीवर झोपतो. अक्षर म्हणते, अहो काय चाललंय तुमचं, सोडा मला. तो म्हणतो, अहो एवढ्याच जवळ आल्यानंतर सोडतोय होय तुम्हाला. अक्षरा म्हणते, मला पूजा करायची, सोडा, जाऊ दे मला. तो म्हणतो, नाही नाही, सकाळी डोळे उघडले ना पहिला चेहरा तुमचा बघावा लागतोय आम्हाला, माहिती की नाही तुम्हाला. तीन दोन एक टाक करतो आणि डोळे उघडतो. अक्षरा हसायला लागते. तो म्हणतो, आता कसं हो, एक नंबर. एक वेळेस सूर्याचं दर्शन नाही झालं ना तरी चालतंय बरं का, पण तुमचं झालं पाहिजे. सूर्यभावा चिडू नको बरं का, जरा भावाला समजून घे, पण तुमचं दर्शन व्हावं लागतंय, समजून घ्या जरा. अक्षर म्हणते, पारोसे आहात तुम्ही, फ्रेश व्हा चला. अधिपती म्हणतो, पारोसा असला तरी काय होतंय, झोपू द्या का जरा. अक्षरा म्हणते, कुणीतरी येईल, मला जाऊ द्या. तो म्हणतो, येऊ द्या की मग. ती आता त्याला उठवते आणि पळून जाते. अधिपती म्हणतो, एवढ्या का भारी आहेत तुम्ही, रोज काय नव्याने प्रेमात पडता की काय? अक्षरा देवीसमोर जाते आणि हात जोडून म्हणते, वेगळंच वाटतंय मला, मस्त वाटतंय, म्हणजे माझी मलाच स्वतःची नव्याने ओळख झाल्यासारखी वाटते. आधी फक्त एक सून म्हणून ह्या घरात आली, मग गृहिणी झाले आणि हळूहळू ह्या घराने मला आपलंसं केलं आणि आता तर अधिपतीमुळे घरच माझं झालं. ह्या घरातील सुखदुःख आनंद सगळ्यात मी वाटेकरी झाले. आई तू मला आता बळ दे ह्या घराला सुखात आनंदात ठेवण्यासाठी. मी वाटेल ते करायला तयार आहे. तेवढ्यात आजी येते आणि देवीला नमस्कार करून अक्षराकडे बघायला लागते आणि म्हणते, असं वय, तू ह्या घरासाठी समद करणार आहेस? हसून म्हणतात, नाही म्हणजे तू तशी करतीच आहे, पण फक्त एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती फक्त तूच करू शकते, ती कवा करणार आहे तेवढं सांग. अक्षरा हसून म्हणते, काय सांगा ना. आजी म्हणते, म्हणजे माझ्या मांडीवर परतोंड कधी खेळवणार आहेस? अक्षरा लाजते आणि हसून म्हणते, काय आजी तुम्ही दरवेळेस तेच बोलता. आजी म्हणते, अगं जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत मी विचारणार, आणि काय ते लवकर होऊ दे, नाहीतर मला वर्षाचा कधी बुलावा येईल ना सांगता येत नाही. तेवढ्यात अधिपती येतो आणि म्हणतो, सोळा वर्षाची खपकी कार्यकर्ता एवढ्या लवकर कुणीकडे चालली वर?
आजी म्हणते, सुनबाईला माहिती आहे की दुसरा विषय? अधिपती म्हणतो, कोणता विषय? अक्षरा हसून म्हणते, नाही नाही कोणताच नाही, काही नाही काही नाही, चला. अधिपती म्हणतो, आता तर सांगाच कुठला विषय? आजी हसून म्हणते, अरे लाजती या ती, तुम्हा दोघांना माझं एक सांगणं आहे, लवकरच ह्या घराचं गोकुळ होऊ दे. अधिपती हसायला लागतो. आजी लाजते आणि निघून जाते. तिच्या मागे अक्षरा पळायला लागते, पण अधिपती थांबवतो आणि म्हणतो, मास्तरीनबाई थांबा थांबा. ती म्हणते काय? तर म्हणतो, अहो महत्त्वाचा मुद्दा बोलली आजी, काय मनावर घ्यायला लागतंय. अक्षरा लाजते आणि हसून म्हणते, गप्पा हो, तुमच्या जिभेला काही हाड. ती बेडरूममध्ये जाते आणि आरशात बघते आणि लाजते. अधिपती येतो आणि तिला मिठी मारतो आणि म्हणतो, एवढं काय झालं लाजायला? आता तो अक्षराचं भरभरून कौतुक करतो आणि म्हणतो, आजी जे म्हणते ना त्याच्यावर विचार करायला पाहिजे. बरं ते जाऊ द्या, मला सांगा छोटी मास्तरीनबाई पाहिजे की छोटा मास्तर पाहिजे? ते हसून म्हणते, अहो काय चाललंय तुमचं? तो तर आम्हाला विचाराल ना तर आम्हाला छोटीशी मास्तरीनबाई पाहिजे, तुमच्यासारखी हुशार गोड. आता दोघांमध्ये बरंच काही प्रेम होतं. अक्षरा चारुहाससाठी चहा घेऊन जाते आणि म्हणते, गुड मॉर्निंग बाबा. तर म्हणतो, गुड मॉर्निंग, छान फ्रेश दिसतेस. बरं अक्षरा, मी तुमच्यासाठी एक प्लॅन केला, तुम्ही फिरायला जाताय. ती म्हणते, बाबा आता कुठे? पण चारुहास काय ऐकत नाही आणि म्हणतो, मी सांगतो ना, मी सगळं करतो. गोसावी घरी येतात आणि म्हणतात, मॅडम छोटे मालक कुठे? अहो सगळ्या कामाचा घोटाळा झाला, सगळे डिसिजन पेंडिंग आहे. हे बघा मी फाईल्स पण घेऊन आलो. मॅडम सगळीच कामं ठप्प झाली, अधिपती सरकार कधी भेटतील? म्हणजे त्यांच्या सह्या घ्यायच्या होत्या. भुवनेश्वरी म्हणते, बघू त्या फायली, बस एवढंच काम होतं होय? गोसावी म्हणतो, एवढेच नाही आणि अजून कामं सांगतो आणि म्हणतो, आपला मुंबईचा क्लायंट धाकले सरकार नसल्यामुळे सगळीच कामं थांबली, पुढे काही सरकतच नाही आहे. भुवनेश्वरी म्हणते, तुमचं बरोबर आहे, अधिपती दहा दिवस नसल्यामुळे लई खोळंबा झाला असणार. बरं काही नाही, ह्या फायली आम्ही दाखवतो अधिपतींना, काहीतरी निर्णय घेतील. आता गोसावी निघून जातो. भुवनेश्वरी आवाज देते, धनाजी धाकले सरकारला सांगा आम्ही बोलवलंय. धनाजी जायला लागतो. चारोस म्हणतो, थांब धनाजी, आता अधिपतीला कुठलंही काम सांगायचं नाही, तुझा तुझं काम कर. भुवनेश्वरी म्हणते, काय झालं? फॅक्टरीची कामं आहे म्हणून आम्ही अधिपतीला बोलवलं. चारोस म्हणतो, ऐकलं मी, पण आता अधिपतीला दुसरं कुठलंही काम सांगायचं नाही आहे. भुवनेश्वरी म्हणते, म्हणजे आमासनी कळालं नाही आम्ही काय करायचं? तर तो भुवनेश्वरी ते बाहेर राहून आले ना, आता त्या दोघांना एकांतात वेळ घालू दे.
त्यांची स्पेस दे त्यांना. भुवनेश्वरी म्हणते, आम्ही कुठं अडवलं त्यांना, पण ही फॅक्टरीची कामं अडली म्हणून आम्ही त्यांना बोलवलं. चारुहास म्हणतो, फॅक्टरीची कामं होत राहतील, त्यांनी काही फरक पडत नाही, त्यांना त्यांच्या आनंदाचे दिवस छान घालू दे. भुवनेश्वरी म्हणते, तुम्ही काय गोल गोल बोलताना काही कळत नाही, काय सांगायचं ना ते स्पष्टपणे सांगा. चारुहास म्हणतो, त्यांचं लग्न झाल्यापासून ते कुठेही बाहेर गेले नाही, ते आत्ता जातील. भुवनेश्वरी म्हणते, नाही, ते आता कुठं बी जाऊ शकत नाही. अधिपती म्हणतो, गाडीची चावी कुठं गेली? अक्षरा म्हणते, चावी शोधताय? तर म्हणतो, काय मनकावडा येतो? ती म्हणते, आम्हाला तुमच्या मनातलं सगळं कळतं. तो म्हणतो, आई शपथ मास्तरीबाई, तुम्ही कुणीकडे गेला तर आमचं कसं होईल हो? अक्षरा म्हणते, मी कुठे जाणार, मी कायम तुमच्यासोबत आहे. तर तो नाही, माहेरी गेल्या तर? ती म्हणते, खरंच आपण कुठेतरी फिरायला जायचं का? अधिपती म्हणतो, सिरियसली म्हणता का? दोन चार दिवस? ती म्हणते, का नाही जमणार का? जाऊया ना. अधिपतीला मात्र खूप आनंद होतो, तो तिच्याकडे बघत राहतो. भुवनेश्वरी चारुहासला म्हणते, अधिपती कुठेही बी जाणार नाही. ती फाईल घेऊन जायला लागते. तर तो, मी तुला विचारलं नाही, तुला सांगतोय, त्या दोघांना बाहेर पाठवायचा निर्णय मी घेतला आणि मी पाठवणारच. आता भुवनेश्वरी कारखान्याची कामं सांगायला लागते आणि म्हणते, याचे निर्णय अधिपतीच घेऊ शकतात. आता मात्र दोघांचं पुन्हा सुरू होतं. भुवनेश्वरी म्हणते, काय चाललंय तुमचं? सकाळी भांडण, दुपारी भांडण, रात्री भांडण, हल्ली आम्ही समोर दिसला ना तरी भांडण सुरू करताय, का करता असं? चारुहास म्हणतो, कारण हे सगळं असह्य झालंय मला, माझ्या डोक्यावरून पाणी गेलं. तुझा हा चांगुलपणाचा बुरखा आहे ना, त्या मागची जी कारस्थानं आहे ना ती नकोय मला माझ्या घरात. आणि तुला चांगलंच माहिती आहे, तू जेव्हा घराच्या बाहेर काढलं ना त्यात त्यांचं भलं नव्हतं, पण आता फिरायला जातील ना त्यात त्यांचं भलं आहे. आता दोघांचं भांडण सुरू होतं आणि ते ऐकू येतं अधिपती आणि अक्षराला. अधिपती म्हणतो, या माणसाने परत केलं वाटतं चालू. अक्षरा म्हणते, तुम्ही सुरू करू नका, नक्की काय झालं ना हे आपल्याला माहीत नाही, काहीतरी बोलत असतील. अधिपती म्हणतो, बोलताय कुठलं, भांडणच चाललंय, थांबा आलोच. चारुहास म्हणतो, भुवनेश्वरी हे माझं घर आहे माझं. आता मात्र भुवनेश्वरीचा चेहराच पडतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.